रेल्वे पोलिसांनी पकडला पुष्पा, लाल चंदनाची तस्करी करताना हारून मांडवीवाला याला अटक. पुष्पा या चित्रपटाचा दुसरा भाग चांगलाच लोकप्रिय ठरलाय. लाल चंदनाची तस्करी हा पुष्पाचा धंदा असल्याचं, त्यातून त्याने अफाट माया जमवल्याचं या चित्रपटात पाहायला मिळतंय. अशाच लाल चंदनाची तस्करी करणाऱ्या एकाला मुंबई सेंट्रल येथे रेल्वे पोलिसांनी अटक केली आहे. पश्चिम रेल्वेच्या दक्षता पथकाकडून सुमारे 12 तास चाललेल्या सखोल तपासणी दरम्यान ट्रेन क्रमांक 12956 जयपूर मुंबई सेंट्रल सुपरफास्ट एक्सप्रेसच्या सामानाच्या बोगीतून लाल चंदनाचे 15 लाकडी ओंडके जप्त करण्यात आले. या चार संशयास्पद पॅकेजेसचे एकूण वजन 92.9 किलो होते. कायदेशीर पार्सल बुकिंगच्या नावाखाली हे साहित्य तस्करीसाठी पाठवण्यात आले होते. या प्रकरणी मालक हारून अब्दुल लतीफ मांडवीवाला याला अटक करण्यात आलेली आहे. जप्त केलेल्या वस्तू आणि आरोपींना पुढील तपास आणि कायदेशीर कारवाईसाठी वनविभागाकडे सोपवण्यात आलं आहे.